नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाची विधान परिषदेची निवडणूक आता जाहीर झालेली आहे. त्यासाठी मी माझी उमेदवारी जाहीर केली आहे. माझी शिक्षक बंधू भगिनींना पूर्णपणे नम्र विनंती आहे की आतापर्यंत आपण अनेक आमदार निवडून दिले, अनेक वेळा मतदान केलं आणि अनेक आपल्या समस्या काही सुटल्या, काही नाही सुटल्या. मला कोणावर टीका करायची नाही, परंतु प्रत्येक शिक्षकाने पहिले हे समजून घेतलं पाहिजे की ही स्वतंत्र तरतूद आपल्याला का दिलेली आहे, शिक्षकांसाठी स्वतंत्र आमदार का देण्यात आलेला आहे, की इतर आपण जनरल पण मतदान करतो, जनरलही करतो, तरी पण शिक्षकांसाठी स्वतंत्र का आहे? तर ही विधान परिषद जी कल्पना आहे, विधान परिषद ही भारतामध्ये फक्त 8च राज्यात आहे, इतर राज्यांमध्ये नाही. महाराष्ट्र त्यात प्रगत राज्य आहे. आणि विधान परिषदचा हेतू असा आहे की ही विधान परिषद जर नसली, असं काही नसलं, फक्त लोकप्रतिनिधी निवडून आले आणि निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींचं विधानसभा जर विधानसभेत ते गेले, परंतु एखाद्या महत्त्वाच्या विषयावर निर्णय घ्यायचा आहे, एखादा तज्ज्ञाचं मार्गदर्शन घ्यायचं आहे, क्रिकेट हा विषय आहे, क्रिकेटच्या संदर्भात आपल्याला एखादा फार महत्त्वाचा निर्णय घ्यायचा आहे, शासनाला काही एखादा कायदा करायचा आहे, काही धोरण ठरवायचं आहे, त्यावेळेस आपण निश्चितपणे सचिन तेंडुलकरांची मदत घेऊ, सुनील गावस्करांची मदत घेऊ, परंतु ते विधानभवनात नाही आहेत, मग त्यांची मदत घ्यायची कशी? असे अनेक क्षेत्र आहे की आपण खेळाच्या क्षेत्रामध्ये गेलो तर त्यांची मदत घेऊ शकतो. शिक्षण क्षेत्रात आपल्याला शिक्षणाचा एखादा कायदा पास करायचा आहे आणि विधानभवनात जे काही लोक आले ते सगळे लोकप्रतिनिधी आहेत, परंतु शिक्षणासंदर्भात आपल्याला जर काही आवश्यक असेल आणि एखादा तज्ज्ञ असेल आणि त्याची जर आपल्याला मदत आवश्यक असेल आणि तो याच्यावर काही मोठा प्रकाश जो टाकू शकत असेल, पण तो निवडून आलेला नाही आहे, तर अशा तज्ज्ञाची सुद्धा मदत आपल्याला मिळायला पाहिजे. या हेतूने विधान परिषद निर्माण केली गेलेली आहे. आणि विधान परिषदेमध्ये प्रत्येक त्या त्या क्षेत्रातला तज्ज्ञ व्यक्ती, त्या क्षेत्रातला एक्सपर्ट व्यक्ती हे तिथे निवडले जातात, जेणेकरून त्या विषयातलं कुठला पण निर्णय जर विधानसभेला घ्यायचा असेल तर या व्यक्तींची मदत होईल. या हेतूने शिक्षक मतदारसंघ निर्माण केला आहे आणि या हेतूने विधान परिषद निर्माण केलेली आहे. शिक्षकांनी हा मूळ हेतू लक्षात घ्यावा की आपल्याला आपल्या समस्या मांडणारा, आपल्या क्षेत्रातील तज्ज्ञ, आपल्या क्षेत्रातील अभ्यासू उमेदवार आपल्याला तिथे पाठवायचा आहे. हा बहुमत किंवा याचा निर्णय नाही आहे, लोकशाही किंवा बहुमताचा नाही, आपल्याला तज्ज्ञ माणूस तिथे पाठवायचा आहे. आणि सगळ्या शिक्षकांना असं वाटतं आहे की हा तज्ज्ञ माणूस आहे, हा आपल्याला मदत करू शकतो, म्हणून आपण त्याला मतदान करा आणि त्याला विधानसभेत पाठवा. ही पहिले कन्सेप्ट समजून घ्या. आणि मग आता या अँगलने आपण जर थोडासा विचार केला तर शिक्षकाचा कोणताही संघर्ष म्हणजे एक लक्षात घ्या, एम्प्लॉयर आणि एम्प्लॉई, मालक आणि नोकर अशा प्रकारचे संबंध असतात, कर्मचारी आणि त्याचा मालक. शिक्षक हा जर कर्मचारी असेल तर त्याचा मालक कोण असतो? संस्थाचालक. निश्चितपणे संस्थाचालक आणि शिक्षक यांच्यामध्ये मालक आणि नोकर असे संबंध आहेत. शिक्षकाचा कोणताही संघर्ष, नोकराचा कोणताही संघर्ष, कुठला पण समस्या ही त्याच्या मालकाच्या विरुद्ध असणार आणि मालकाशी त्याचा संघर्ष असणार. शिक्षकावर होणारा अन्यायाचा संघर्ष हा नेमका प्रथम त्याच्या मालकाशी असणार, नंतर मग शासन वगैरे हा सगळा प्रकार असणार आहे. त्याच्यामुळे आपला संघर्ष, आपला मालक, शिक्षक हा कर्मचारी आहे आणि मालक हे संस्थाचालक आहे. शिक्षकाच्या कोणत्याही प्रश्नाचा संघर्ष हा त्यांच्या विरुद्ध आहे, संस्थाचालकाविरुद्ध आहे.
ही कन्सेप्ट एकदा आपण डोळ्यासमोर आणली तर आपल्या गेल्या 4 निवडणुका आपण बघा, आपण आतापर्यंत संस्थाचालकांनाच निवडून दिलेलं आहे, संस्थाचालकालाच आमदार केलेला आहे. गेल्या 3-4 निवडणुका बघा आपण, अगदी आत्ताचे विद्यमान आमदार दराडे घेतले, ते संस्थाचालक आहेत. त्याच्यापूर्वीचे अपूर्व हिरे घेतले, ते संस्थाचालक होते. जे. यू. ठाकरे घेतले, ते संस्थाचालक होते. मग मला एक सांगा की ज्याच्या विरुद्ध आपला लढा आहे, ज्याच्या विरुद्ध आपण दाद मागतो आहे, त्यालाच जर आपण न्यायाधीश केलं आणि त्यालाच जर आपला आमदार बनवलं आपल्या समस्या मांडण्यासाठी, तर आपल्या समस्या सुटतील का? हा मूलभूत विचार कधीही शिक्षकांच्या डोक्यात आला नाही. त्यामुळे संस्थाचालकांना जोपर्यंत तुम्ही निवडून देत आहात तोपर्यंत तुमच्या समस्या सुटण्याचे चान्सेसच नाही आहे काही. ज्या ज्या ठिकाणी शासनाकडे असा प्रश्न निर्माण होईल की शिक्षकाचा फायदा की संस्थाचालकचा फायदा, किंवा शिक्षकावरील अन्याय की संस्था चालकावरील अन्याय, त्यावेळेस तो निवडून दिलेला संस्थाचालक कोणाची बाजू घेईल? तो निश्चितपणे संस्थाचालकाची बाजू घेणार आहे. आणि त्यामुळे आपण ज्याच्याविरुद्ध आपला संघर्ष आहे, ज्याच्याविरुद्ध आपलं लढाई आहे, त्यालाच आपण आपला प्रतिनिधी म्हणून निवडून देतो आहे. तर ही सगळ्यात मोठी चूक आपण करतो आहोत. शिक्षकांनी या मूलभूत गोष्टीकडे कधीही पाहिलेलं नाही. आपण ही निवडणूक अत्यंत लाईटली घेतो. कुठलं तरी पाकिट आलं आहे, कुठलं तरी प्रलोभन आलेलं आहे, कोणीतरी आपला नातेवाईक आहे, कोणीतरी आपल्या जातीचा आहे आणि म्हणून आपण त्याला मतदान करा, हा आपल्याला कामास याला, ही कल्पना सोडून द्या. कृपा करून या मूलभूत मुळाशी जा की आपल्या शिक्षकांच्या समस्या कोण सोडवणार आहे, आपण काय चुका करतो आहोत, हे सगळं तपासून बघा. मी कुठलाही संस्थाचालक नाही, मी राजकारणी नाही, माझ्या खानदानात राजकारण नाही, मी कुठल्याही राजकीय पक्षाचा मेंबर नाही आहे. केवळ आणि केवळ शिक्षकांच्या समस्या सोडवताना न्यायालयात मी आतापर्यंत ज्या काही सोडवल्या त्या सोडवताना मला असं लक्षात आलं आहे की त्याच्यामध्ये कायद्यात त्रुटी आहे आणि शिक्षकांना न्याय मिळण्यासाठी आपण मुळाशी गेलं पाहिजे, या एकमेव हेतूने मी ही निवडणूक लढतो आहे. आणि त्याच्यामुळे आपण हा सगळा विचार करून या सगळ्या निवडणुकीच्या मुळाशी जाऊन मतदान करा. शिक्षक बुद्धिवान माणूस आहे, शिक्षक हा समाजाचा घटक आहे, एक पिढी घडवणारा शिक्षक आहे. इतर निवडणुका किंवा इतर मतदार आणि शिक्षक यामध्ये फार मोठा फरक आहे. त्यामुळे शिक्षकांनी मतदान करताना या मूलभूत गोष्टीचा विचार करावा. शिक्षकावर आज संपूर्ण समाजाची भिस्त आहे, एका पिढीचं भवितव्य अवलंबून आहे. अशा परिस्थितीत शिक्षकांनी ही निवडणूक अत्यंत लाईटली घेऊ नये आणि अत्यंत छोट्या मोठ्या गोष्टीकडे लक्ष देऊन, अगदी छोटा हा माझ्या जवळचा, तो माझ्या जवळचा, हा नात्यातला, तो माझ्या नात्यातला, तो माझ्या गावाचा, हा माझ्या गावाचा, किंवा हा संस्थाचालक तो मला नोकरीला लावतो, या सगळ्या गोष्टी विसरून जाव्या आणि आपल्या समस्या विधानभवनामध्ये जो प्रखरपणे आणि अभ्यासूपणे मांडणार आहे अशा मतदाराला आपण निवडून द्या. माझ्यापेक्षा अधिक चांगला आणि माझ्यापेक्षा अधिक प्रखरपणे मांडणारा आणि अभ्यासू उमेदवार जर आपल्याला मिळत असेल तर निश्चितपणे आपण त्याला मतदान करा, अशी मी आपल्याला कळकळीची विनंती करेल. परंतु शिक्षकाने जागरूक राहून आणि सत्सग विवेकबुद्धीला राहून मतदान करावे असं मी आवाहन सगळ्या शिक्षकांना करतो.